देगलूर शिवसेना शिंदे गटच्या वतीने ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईकरिता भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा गौरव आणि राष्ट्रीय एकजूट दर्शविण्यासाठी दि. 22 मे 2025 रोजी सकाळी 10 श्री हनुमान मंदिर, कापड बाजार, देगलूर येथून शिवाजी महाराज पुतळा पर्यंत तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईचा उत्सव साजरा करणे, भारतीय सैन्याच्या शौर्याचा गौरव करणे, नागरिकांमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रीय एकता आणि अभिमानाची भावना अधिक दृढ करणे आणि दहशतवादाविरुद्ध कठोर संदेश देण्याच्या हेतूने ही यात्रा काढण्यात येत आहे. या तिरंगा यात्रेत सामाजिक संस्था व राष्ट्रप्रेमी नागरिकांनी बहुसंख्येने सहभागी होऊन देगलूरकरांनी एकजुटीचे प्रदर्शन घडवावे, ही विनंती. TAZA HALAAT NEWS BUREAU, Nanded.
जय महाराष्ट्र. मी गंगाधर हनुमंतराव तमलूरकर, शिवसेना तालुका प्रमुख, शिंदे गट. उद्या दिनांक 22/5/2025 ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्वांनी आपल्या सैन्याचं मनोबल वाढावं त्याच्यासाठी सर्वांनी देगलूरवासियांनी, देगलूर तालुका प्रमुख, तालुका पूर्ण शहर सर्वांनी मनोबल वाढवण्यासाठी रॅलीमध्ये सामील व्हावं. आपल्या सैन्याचा आपल्याला अभिमान आहे. पाकिस्तानमध्ये जाऊन नऊ नऊ अड्डे उद्ध्वस्त करून, 100-150 आतंकी मारून, त्यांना दहशत तयार करून सेफ भारतामध्ये आले, त्यांच्याबद्दल आपल्याला अभिमान आहे. त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी रॅलीमध्ये सहभागी व्हावं, सर्वांना नम्र विनंती. आपली उद्या ठीक सकाळी 10 वाजता रॅलीमध्ये सामील होऊन भारताच्या सैनिकाचं मनोबल वाढावं. सर्वांना जय महाराष्ट्र. जय भारत माता की जय, भारत माता की जय.